विचित्र असे हावभाव करतो आणि कायमस्वरूपी सनातनवर गरळ ओकतो, हिंदू धर्माविरुद्ध वाईट साईड बोलतो. साडेतीन हजारपर्यंत त्याला शेअर्स असतात, साडेतीन हजार. आणि लाईक्स आणि व्ह्यूज तर विचारू नका. असे तिथे ढसाढसा रडले आणि त्यांना फार दुःख झालं, वाईट वाटलं जरांगे पाटलांची परिस्थिती बघून. पण ही अलका कुबलगिरी केल्यानंतर एक सहानुभूतीची लाट निर्माण होईल आणि आपल्याला सुद्धा लोक प्रचंड बहुमताने विजयी करतील असं कदाचित त्यांना वाटलं असेल. मनोरंजन करत आहात, कायमस्वरूपी खोटी माहिती देऊन जर का तुम्ही मनोरंजन करत आहात तर तुम्हाला अर्थातच अजून अजूनही जास्त व्ह्यूज मिळतील, कारण की लोक समाज माध्यमांवर आजकाल जास्त करून मनोरंजनासाठी येत आहेत. तर you are jokers for them. तुम्ही काही खूप काही सृजनात्मक काम करता तशातला भाग नाही. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. राजरत्न आंबेडकर यांनी वाशिममधून वाशिम मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला आणि नोटापेक्षाही कमी मतं त्यांना मिळाली, म्हणजे एकशे चौऱ्याण्णव मतं त्यांना मिळाली. म्हणजे जरांगे पाटलांनी जेव्हा आंदोलन सुरू केलं तेव्हा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या व्यासपीठावर जाऊन हे महाशय तिथे ढसाढसा रडले आणि त्यांना फार दुःख झालं, वाईट वाटलं जरांगे पाटलांची परिस्थिती बघून. पण ही अलका कुबलगिरी केल्यानंतर एक सहानुभूतीची लाट निर्माण होईल आणि आपल्याला सुद्धा लोक प्रचंड बहुमताने विजयी करतील असं कदाचित त्यांना वाटलं असेल. जरांगे पाटलांनी सुद्धा वेळेवर टांग दिली. सज्जाद नोमानी, जरांगे पाटील आणि आंबेडकर अशी तिकडी मिळून हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार होते, पण वेळेवर निवडणुकांमधून जरांगे पाटलांनी माघार घेतली याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. सुरुवातीला भरलेला उमेदवारी अर्ज फेटाळला गेला कारण की त्याच्यामध्ये त्रुट्या होत्या. आंबेडकरांसारखी व्यक्ती, राजरत्न आंबेडकरांसारखी व्यक्ती जे कायमस्वरूपी कायदा संविधानाच्या गप्पा करत असते, त्याच्या उमेदवारी अर्जामध्ये त्रुट्या आल्या हेच मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. आणि दुसऱ्यांदा जेव्हा वाशिम मतदारसंघातून, जो की राखीव मतदारसंघ होता, तिथे भाजपाचा जो कॅन्डिडेट उमेदवार निवडून आलाय, वंचित बहुजन आघाडीच्या व्यक्तीला सुद्धा खूप चांगली मतं पडलेली आहेत, तिथे राजरत्न आंबेडकरांना एकशे चौऱ्याण्णव मत मतं पडणं ही फार लज्जास्पद गोष्ट आहे. लज्जास्पद आहे, हास्यास्पद आहे आणि चिंतनीय सुद्धा आहे. समाज माध्यमांवर साडेसात लाख फॉलोअर्स असलेली व्यक्ती जेव्हा प्रत्यक्ष रिंगणामध्ये उतरते तेव्हा त्याला एवढी कमी मतं का पडतात याचा एक विचार होणं फार गरजेचं आहे. हा याच्यासाठी होणं गरजेचं आहे की आज समाज माध्यमांवर फॉलोअर्स मिळण्यासाठी लोक फार चीप स्टंट करताना आपल्याला दिसत आहेत. अत्यंत दर्जाहीन, कौशल्यहीन, कुठल्याही पद्धतीचा गुण कौशल्य त्यामध्ये नसलेले व्हिडिओ आज समाज माध्यमांवर येत आहेत. कुठलेही मुद्दे त्यामध्ये न नसतात, मुद्देसूदपणा त्यामध्ये नसतो. कायमस्वरूपी तोंडातून द्वेषाची गरळ ओकणे हे यांचं काम असतं. दिशाहीन, मुद्देहीन आणि कुठल्या तरी जाती धर्मावर कायमस्वरूपी टीका करून कुठल्या तरी कशाला, हिंदू धर्मावर आणि ब्राह्मण जातीवर कायमस्वरूपी विद्वेषपूर्वक विनाकारण टीका करून, म्हणजे जेव्हाही बांगलादेशमधल्या हिंदूंची परिस्थिती पाहिल्यानंतर जेव्हा कट्टर इस्लाम प इस्लामवर भाष्य केलं जातो तेव्हा ते भाष्य करणाऱ्या लोकांना सांप्रदायिक ठरवलं जातं. वास्तविक पाहता ते फॅक्ट्स मांडत असतात आणि त्याचे आपल्याला उदाहरण सगळीकडे दिसत असतात. आजही बांगलादेशची तुम्ही व्हिडिओज बघा, किती घाण पद्धतीने, किती वाईट पद्धतीने तिथे हिंदूंचा नरसंहार, कत्तली सुरू आहे. पण त्याच्यावर भाष्य करणारे लोक हेट मॉंगर्स आहेत, त्याच्यावर भाष्य करणारे लोक सांप्रदायिक आहेत, कम्युनल आहेत, जे की डोळ्यांना दिसत आहे. पण कायमस्वरूपी पाच हजार वर्ष झाले आम्हाला पाणी पाजलं नाही आणि आम्हाला या अवस्थेत ठेवण्यात आलं, त्या अवस्थेत ठेवण्यात आलं म्हणून म्हणजे बोंब ठोकणारी लोक कुठल्याही सृजनशीलता, कुठलंही कलाकौशल्य, कुठलेही गुण, कुठलेही मुद्दे नसताना व्हिडिओ बनवतात आणि समाजामध्ये पोलरायझेशनला हातभार लावतात, ध्रुवीकरणारा हातभार लावतात आणि अशा लोकांना जबरदस्त फॉलोअर्स इथे मिळतात. मा मला एक शेर फार आवडतो, मागेही मी तो सांगितला होता की तरक्की की फसल हम भी काट लेते, अगर थोडेसे तलवे हम भी चाट लेते. राजकारण हे त्या लोकांच्यासाठी असतं की ज्यांना टोपलभर लोण येऊन लोकांना तोडता येतं. माझ्यासारख्या लोकांना ते जमत नाही, म्हणून मी खूपदा बोललो की मी सक्रिय राजकारणात कधी उतरणार नाही. तो माझा पिंड नाही, तो माझा पिंड नाही, कारण की माझं काम आहे बोलणं, लोकांना जागृत करणं, लोकांच्या पुढे संदर्भ आणि पुराव्यांसहित सत्य परिस्थिती मांडणं. पण ह्या लोकांचं ते काम आहे का? तिकडे युपी बिहारमधला एक कुठला तरी पोरगा आहे, निळा शेला डोक्याला बांधून येतो, तेच नेहमीच सारखं त्याची त्याचं स्वरूप आहे. म्हणजे ते हातापायाच्या काळ्या छातीच्या पर पत्रवाळ्या, हाडाचे काळण ढुंगणाचा तुंतुना झालेला, फार विचित्र अशा हावभाव करतो आणि कायमस्वरूपी सनातनवर गरळ उठतो, हिंदू धर्माविरुद्ध वाईट साईड बोलतो. साडेतीन हजार पर्यंत त्याला शेअर्स असतात, साडेतीन हजार, आणि लाईक्स आणि व्ह्यूज तर विचारू नका. पण बहुतांश कमेंट्स निगेटिव्ह सुद्धा असतात, त्यातल्या बहु बऱ्याचशा कमेंट्स तो उडवतो, पण त्याला पब्लिसिटी भेटली ना, त्याला फॉलोअर भेटले. या अशा पद्धतीने तो एजाज खान नावाचा एक व्यक्ती जो की स्वतःला सेलिब सेलिब्रिटी म्हणवतो आणि कायमस्वरूपी असा द्वेषपूर्ण भाष्य करत राहतो, संघावर, भाजपावर, हिंदूंवर तो कायमस्वरूपी बोलत राहतो, तो सुद्धा इलेक्शनला उभा राहिला. त्याला सुद्धा असं वाटलं आपले लाखो फॉलोअर्स आहेत, आणि तो ज्या क्षेत्रामधून उभा राहिला त्याला सुद्धा नोटापेक्षा कमी म्हणजे दीडशे मतं पडली. त्याची कारणं काय आहेत? कारण की समाज माध्यमांवर तुम्ही ॲज अ जोकर बघितलं जाता, तुम्ही लोकांच्या मनोरंजनाचं माध्यम आहात. जो जो जितकं जास्त मनोरंजन करू शकतो त्याला तितके जास्त व्ह्यूज असतात, जो जितकं चांगली मुद्देसूद मांडणी करतो त्याला तुलनेत कमी व्ह्यूज असतात. हे कायमस्वरूपी समाज माध्यमांचं एक हे दुर्भाग्य राहिलेलं आहे की इथे मनोरंजनात्मक व्हिडिओजना जास्त व्ह्यूज असतात. आता हे जे मनोरंजनात्मक व्हिडिओज आहेत याच्यामध्ये मुद्दा असलाच पाहिजे अशातला भाग नाही. तुम्ही जर का मनोरंजन लोकांचं जर का हेट स्पीचमधून करत आहात, द्वेष करून तुम्ही जर का लोकांचं मनोरंजन करत आहात, कायमस्वरूपी खोटी माहिती देऊन जर का तुम्ही मनोरंजन करत आहात, तर तुम्हाला अर्थातच अजून अजूनही जास्त व्ह्यूज मिळतील, कारण की लोक समाज माध्यमांवर आजकाल जास्त करून मनोरंजनासाठी येत आहेत. तर you are jokers for them.
तुम्ही काही खूप काही सृजनात्मक काम करता तशातला भाग नाही, कुठलं कन्स्ट्रक्टिव्ह क्रिएटिव्ह वर्क तुम्ही करता अशातला काही भाग नाही. राजरत्न आंबेडकर सारख्या लोकांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की समाज समाजामध्ये आपल्याला जर का जायचं असेल, राजकारणामध्ये जायचं असेल, समाज मनामध्ये आपल्याला जर का उतरायचं असेल तर आपल्याला कायमस्वरूपी ये बुरा है वो बुरा है, हिंदुत्व सनातन यांनी पाच वर्ष झाले, पाच हजार वर्ष झाले पाणी पाजलं नाही, आमच्यावर अन्याय अत्याचार याच्या बाहेर येऊन लोकांना काहीतरी सृजनात्मक दिलं पाहिजे, काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह दिलं पाहिजे, काहीतरी क्रिएटिव्ह दिलं पाहिजे. पुसदला जेव्हा आमची सभा होती, गोरक्षक मेळावा होता, तेव्हा गोरक्षक मेळाव्याला मिलिंद भाऊ एकबोटे अध्यक्ष होते आणि तिथे यांचा कार्यक्रम सुद्धा होता राजरत्न आंबेडकर यांचा. काही संबंध नाही दोन कार्यक्रमांचा, तारखा सुद्धा मागं पुढे होत्या, पण यांची काही लोक पोलीस स्टेशनला जाऊन अर्ज करतात की इथे गोरक्षक मेळावा होता कामा नये, आम्ही तो कार्यक्रम उधळून लावू. तिथे तो कार्यक्रम झाला, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो, मी आणि भाऊ तिथं, आमची भाऊ अध्यक्षतेखाली होते, माझी प्रमुख उपस्थिती होती, माझं तिथं व्याख्यान होतं. चांगल्या पद्धतीनं तिथे गोरक्षण मेळावा तिथे झाला. तिथले जे पांडेजी आहेत ज्यांच्या तिथे गोशाळेवर तो मेळावा झाला, खूप मोठ्या स्केलवर ते तो कार्यक्रम होता. खूप सृजनात्मक काम करतात ते, भाकड गायींचं नियोजन करतात, त्यांच्या शेणापासून ते गौरा बनवतात आणि त्याच्याद्वारे म्हणजे पर्यावरणपूरक ते असं इंधन बनवतात शेणाच्याद्वारे की जेणेकरून स्मशानामध्ये ते पुरव पुरवलं जातं. एक मंगलमय वातावरणामध्ये गाईचं शेण पवित्र मानलं जातं आणि त्याच्यामध्ये लोकांना जाळायचंच असतं. तर त्याच्यामुळे काय आहे ना की ह्या गोऱ्यांच्या आधारे ती अशा पद्धतीचं तिथे इंधन बनवलं जाते की ज्याच्यामुळे लोक निर्धास्तपणे अग्नी देऊ शकतात याला पार्थिव देहाला आणि खूप चांगल्या वातावरणामध्ये तिथे अंत्यसंस्कार केला जातो. तर ते काम ते करतायत, हे सृजनात्मक काय काम आहे. गायींचा जीव वाचतोय, त्याच्यातून एक प्रोडक्ट बनवलं जातंय, त्याचा सुद्धा लोकांना उपयोग होतोय, ते पर्यावरणपूरक आहे, झाडांची कत्तल होत नाही, लाकडं तोडल्या जात नाही. त्या व्यक्तीने स्वतःच्या म्हणजे काय म्हणतात त्याला घरच्या भाकरीवर कुठलाही त्याला पेमेंट नाही आहे, पगार नाही आहे, स्वेच्छेने घरादारावर तुळशीपत्र ठेवून त्या व्यक्तीने इतका मोठा डोलारा उभा केलाय. आज आपण त्याच्यामध्ये खोळंबा आणतोय, आज आपल्याला ते काम नको आहे. जर का बघायला गेलं तर बौद्ध धर्मामध्ये सुद्धा, धम्मामध्ये सुद्धा गायींना विशेष महत्व आहे. गायींना काय प्रत्येक प्राण्याला महत्व आहे, कुठल्याही प्राण्याची कत्तल करू नये हे प्रावधान आहे. तर अशा एक सृजनात्मक काम तिथे होत असताना त्याला विरोध करायला आपलं काय काय गरज काय आपल्याला आपल्याला काय आवश्यकता आहे अशा कामाला विरोध करण्याची? कायमस्वरूपी तुम्ही समाजामध्ये जाऊन जर का द्वेषच पेरत आहात, कायमस्वरूपी तुम्ही जर का समाजाला जर का हेच दाखवत आहात की काय चुकीचं आहे, मी काय बरोबर करतोय, मी काय सृजनात्मक करतोय, मी कशा पद्धतीची जागृती लोकांमध्ये करतोय, मी स्वधर्माबद्दल लोकांना काय सांगतोय, मी लोकांना स्वधर्माकडे वळवतोय का, लोकांना चांगल्या गोष्टींकडे वळवतोय का, माझ्या धम्मावर माझ्या धर्मावर येणाऱ्या वाईट गोष्टींना वाईट आक्रमणांना मी प्रतिकार करतोय आणि चांगल्या गोष्टी मी लोकांना सांगतोय की कायमस्वरूपी मी दुसऱ्याच्या धर्माला नावं ठेवतोय, त्यांच्यावर प्रहार करतोय आणि माझ्या लोकांना मी काय सांगायचं ते त्याच्याशी मला देणं घेणं नाही.
माझ्या समाजामध्ये गुन्हेगारीचं किती प्रमाण आहे, व्यसनाधीनतेचं किती प्रमाण आहे, किती लोक बिलो पॉवर्टी लेवल आहेत, त्यांच्यासाठी आम्ही काय करू शकतो, स्वच्छतेसाठी आम्ही काय करू शकतो, पाण्याचं नियोजन, गटारांचं नियोजन आमच्या वाड्या वस्त्यांमध्ये आंबेडकरांच्या नावाने आम्ही कॉन्व्हेंट उघडलं पाहिजे, आंबेडकरांच्या नावाने आम्ही कमर्शियल्स उघडली पाहिजेत, आंबेडकरांच्या नावाने आम्ही मॉल्स उघडले पाहिजेत. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर आपल्या आहे का? की कायमस्वरूपी प्रत्येक गोष्ट झाली, माझ्या शर्टाचं बटन तुटलं तरी त्याला ब्राह्मण जबाबदार, माझं पोट खराब झालं तरी त्याला ब्राह्मण जबाबदार, काही झालं तरी माझ्या घरामध्ये लेकरं झाली तरी त्याला ब्राह्मण जबाबदार. ह्या गोष्टीमुळे आपण समाजाला कुठेतरी अश्मयुगाकडे घेऊन जातोय, याची जाणीव आपल्याला आहे का? तर कायमस्वरूपी दुसऱ्याच्या डोक्यावर खापरं फोडण्यापेक्षा आपल्या अपयशाची किंवा आज जी ही परिस्थिती आहे, सत्तर वर्ष झाले, आज बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आपण म्हणतो की त्यांच्या नावाने आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. सृजनात्मक दृष्टीने आपण त्याचा उपयोग करून आपल्या समाजाला तिथे आपण क्लासेस उघडले पाहिजेत, पोरांना M P S C U P S सीसाठी प्रवृत्त केलं पाहिजे, अकॅडमीज आपण घेतल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टी आपण करण्याच्या ऐवजी जर का आपण आपलं सैन्य बनवत असू की आपल्याला टाळकी फोडण्यासाठी बहुजनांची पोरं हातात काठ्या घेऊन पाहिजेत, आम्हाला बहुजनांची पोरं पाहिजेत भांडारकर फोडण्यासाठी, आम्हाला बहुजनांची पोरं पाहिजेत पुतळे हटवण्यासाठी, आम्हाला बहुजनांची पोरं पाहिजेत चक्काजाम करण्यासाठी, आम्हाला बहुजनांची पोरं पाहिजेत इथं अन्याय झाला म्हणून तिकडे रॅली काढा, तिथं अन्याय झाला तर इकडे रॅली काढा, याच्यासाठी आम्हाला पोरं पाहिजेत का? शासन आहे, कायदा आहे, व्यवस्था आहे, अर्ज विनंती आहेत, ठिय्या आंदोलनं आहेत, हाताला काळ्या फिती बांधून काम करत तुम्ही निषेध नोंदवू शकता. कोणती गोष्ट न थांबवता, कोणती गोष्ट बंद न पाडता सृजनात्मक मार्गाने तुम्ही काम करून तुमचा तुम्ही निषेध नोंदवू शकता. अशा पद्धतीने आम्ही कधी विचार करतो का? आम्हाला समाजाला ह्या गोष्टी द्यायच्या आहेत का? आमची पोरं जेव्हा मी बघितलं की बाबा चौदा एप्रिलला जशी जवळ येते आणि एक जानेवारी जशी जवळ येते ना, तसे काही डीजेवर नाचणाऱ्या पोरांचे व्हिडिओ यायला लागतात, बाबाची जयंती बाबाची जयंती म्हणून ते करतात. खाली खूप नकारात्मक, प्रचंड नकारात्मक कमेंट्स असतात. काही कोणाचे केस असे रंगवलेले आहेत कोंबड्यासारखे, कोणी लेगिन्सवर टी शर्ट घातलेला आहे, त्याच्यावर जीन्स घातलेली आहे, काहीतरी विचित्र असं केलेलं आहे आणि त्याच्यावर डीजेवर मग खाली एक कमेंट आली की शिका संघटित आणि केस रंगवा. त्याला जीवे मारण्याच्या धमक्या यायला लागल्या, तुला तुला कळतं का, तुला आता बाबासाहेबांचा दणका दाखवतो, तुला भीम आर्मीचा दणका दाखवतो. अरे का? पॉझिटिव्हली घ्यायला शिका अशा कमेंट, स्वतःच्या पोरांना आवरायला शिका. मी आम्ही मी स्वतः कित्येकदा शिवजयंतीमध्ये होणाऱ्या धांगडधिंग्याला आणि गणपती मिरवणुकीत होणाऱ्या धांगडधिंग्याच्या विरोधात मी स्वतः बोललोय की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशा पद्धतीने साजरी केली गेली पाहिजे. आणि आमच्या विविध संघटनांच्या माध्यमातून, म्हणजे समस्त हिंदू आघाडी असो किंवा इतरही आमच्या ज्या संघटना आहेत त्या वेगवेगळ्या संघटनांच्या आधारून, म्हणजे हिंदू युवा प्रबोधिनी, आम्ही ज्या पद्धतीच्या शिवजयंती, आम्ही सृजनात्मक शिवजयंती साजऱ्या करायला लागलो आहे. खूप चांगल्या पद्धतीने आम्ही म्हणजे बोलतो सुद्धा आणि करतो सुद्धा.
गणपती मिरवणुकींचं सुद्धा तसंच की ढोल ताशा पथक असलं पाहिजे, पारंपरिक त्यानं ते गणपतीच्या मिरवणुकी झाल्या पाहिजेत, ते आम्ही बोलतो करतो सुद्धा. तुम्ही काय करताय? केस तर केस, चौदा बेस आणि पंधरा बेस करतोय ना आपण, याने आपल्या समाजाची प्रगती होणार आहे का? नाही होणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला भाष्य करता आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला बोलता आलं पाहिजे की समाजाचा एक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलं पाहिजे आणि सोबतच समाजाचा एक विचाराचं स्टँडर्ड सुद्धा वाढलं पाहिजे. मंदिरांची संख्या वाढल्यापेक्षा लायब्ररीची संख्या वाढवा. मंदिरांमुळे भिकारी जन्माला येतात तर लायब्ररीमुळे हो ते बोलू नको, तू कर. तू स्वतः किती वेळ लायब्ररीत बसतो, तू स्वतः किती वेळ किती पोरांना तू वाचण्याची तू आवड निर्माण केलेली आहेस, स्वतः तू आपण सृजनात्मक काय करतो याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आपल्या समाजाचा उत्कर्ष व्हावा ह्याच्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे सृजनात्मक कार्य आहे. कायमस्वरूपी दुसऱ्याची रेष कापण्यात तुम्ही, मी कायमस्वरूपी मुसलमानांना नावं ठेवणाऱ्या हिंदुत्वाला सुद्धा विरोध केलेला आहे. माझे सगळे व्हिडिओ बघून घ्या. मुसलमानांना शिवीगाळ करणे म्हणजे हिंदुत्व नाहीये. मी माझ्या धर्माचं कशा पद्धतीनं पालन करतो आणि माझं स्वधर्मावर किती प्रेम आहे, माझे स्वधर्मावर प्रभू रामचंद्रावर रामचंद्रांच्या नावावर माझी किती निष्ठा आहे, ते हिंदुत्व आहे. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. तर मी त्या तमाम लोकांना आवाहन करतो की ज्या लोकांना असं वाटत असेल की आपण राजकारणात, हां बरोबर आहे की चीप पब्लिसिटी आहे, तुम्ही प्रसिद्धी मिळवू शकता आणि कधी कधी तुम्ही राजकीय यश सुद्धा मिळवू शकता. आमच्याकडे दोन अमोल आहेत, मेरे दो अनमोल रतन, अमोल कोल्हे आणि अमोल मिटकरी, ज्यांनी हे कामं करूनच यश मिळवलेलं आहे. एक तर संसद रत्न खासदार झाला आणि दुसरा विधान परिषदेवर आमदार झाला. आता आमच्या साईडनं असतो, पहिले त्या दावणीला बांधलेला होता, आता या दावणीला बांधलेला आहे. त्याच्यातही यश मिळवू शकतं. असं नाही की मी असं म्हणतो की बा यश नाही मिळू शकत, पण ते करत असताना सुद्धा ते यश किती दिवस टिकेल किंवा कायमस्वरूपी तुम्ही किती सन्मानास पात्र राहाल, लोकांच्या लोकांच्या सन्मानास पात्र पण आपण राहिलं पाहिजे ना. कधी कधी प्रारब्धांना सुद्धा येते, आम्ही हिंदू आहे, आम्ही या गोष्टी मानतो, प्रारब्धामुळे सुद्धा काही गोष्टी येतात आपल्याकडे. प्रारब्धामुळे आलेल्या गोष्टी आपल्या कर्मांमुळे जाता कामा नये. ज्या छत्रपती शंभूराजांच्या जीवना जीवनावर त्यांच्या भूमिका करत करत आपण आजही त्याच आवेशात बोलतो लोकांशी, अरे माझे राजे आम्ही इथे आलो, ते ते आमचं ते अजूनही व्यासपीठावर चालू असतं, पण त्याच छत्रपती शंभूराजांच्या नावाला आमचा विरोध आहे. म्हणजे याच्यात कोल्हेंची चूक नाहीये, निवडून देणाऱ्यांना सुद्धा अकला पाहिजेत. म्हणजे असं नाही की समाज अजून खूप खूप काही सुधारलेला आहे, भूमिका दिसली तो व्यक्ती म्हणजे ती भूमिकाच आहे हे मानून आमच्या आया बहिणीने सुद्धा तिथं मतदान केलेलं आहे की शंभू साक्षात शंभूराजांना आम्ही मतदान करतोय. तिकडे त्यांचा गंज त्या शंभू राजांच्या नावाला विरोध असेल, तो भाग वेगळा. त्याच्यामुळे आपण असं पण काहीतरी करू शकतो. तर ह्या अशा अशाद्वारे सुद्धा प्रगती होऊ शकते. पण यावेळेसने ज्या यावेळी आपल्याला जे बघायला मिळालं ते जागरूक हिंदूंचा कौल आपल्याला बघायला मिळाला. ईव्हीएमच्या नावानं तुम्ही किती बोंबा मारलाय, भविष्यात आपल्याला समजेनच. आता तुम्ही आंदोलन आंदोलन उभे केलेली आहेत, कोर्टात वगैरे जाल, काय कोर्टाचा निर्णय होतो त्या आंदोलनाचा काय होते आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. तर एकंदरीत पाहता जर का समाज मनामध्ये आपला ठसा आपल्याला उमटवायचा असेल तर कुठेतरी मी माझ्या समाजाच्या कुठे उपयोगात येऊ शकतो या दृष्टीने प्रयत्न केला तर नक्कीच एकशे चौऱ्याण्णवहून तुम्ही पुढे जाल अशी आमची अपेक्षा आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.